बातमी मराठा आरक्षणासंदर्भातील आहे. आर्थिक निकषांवर आरक्षण द्यावं असं उदयनराजे भोसले यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे उपोषण करतायत. मी तिन्ही राजांचा आदर करतो, त्यांच्यावर फार बोलत नाही असं म्हणत प्रतिक्रिया देणं त्यांनी टाळलंय.
म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, ते फक्त बॅकवर्ड क्लासला न लागू करता मग कोणी पण असू दे, कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती जरी असला तर जो आर्थिकदृष्ट्या तो सक्षम नाही आहे त्यांना त्यां त्यांना मदत करणं हे त्यावेळेस म्हणजे त्यावेळेसचं त्यांचा जो त्यांचा विचार आहे आणि जो होता तो खरं तर आणायला हवा होता.
दादा, उदयनराजे भोसले असं म्हणालेले आहेत की आता आर्थिक निकषावरच आरक्षण पाहिजे.
मी सांगितलं ना आत्ताच की मी दोन्ही तिन्ही राजगादींना खूप मानतो, त्यामुळे त्यांच्यावरती मी कधीच बोलत नाही, कारण मी खऱ्यानेच आदर करतो, तोंडापुरता नाही.